नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण घरच्या घरी pillow cover कशा पद्धतीने शिवायचा याचा व्हिडिओ पाहणार आहोत. खूपच सोपी पद्धत आणि खूपच पटकन होणारा हा कवर आहे. तुम्ही पाहू शकता, इथे मी हे कापड अशा पद्धतीने पिलोवरती पहिली अलीकडची बाजू टाकून घ्यायची, त्यानंतर दुसरी साईड टाकून घ्यायची. जेवढा आपला पिलो आहे तेवढ्याच आकाराने हे कापड कट करून घ्यायचे. येथे आपण ब्लाऊज पीस किंवा ओढणी, जुन्या साड्यांपासून सुद्धा कवर शिवू शकतो. येथे मी जुन्या साडीचाच पदर कट करून त्यापासून pillow cover शिवत आहे. खूपच छान असे हे कवर शिवून झालेलं आहे. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर जे कडेला आपण अर्धा इंच माप घेऊन अशा पद्धतीने खून करून घ्यायची व त्याच्यावरतीच मशीनवरती टिप मारून घ्यायची किंवा तुम्ही हाताने सुद्धा शिवू शकता. खूपच सुंदर असा हा pillow cover येथे मी तयार केलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. खूपच सोपी पद्धत आहे. घरच्या घरी अशा पद्धतीने आपण कवर शिवू शकतो. जे कडेला कापड शिल्लक आहे ते आपण दुमडून शिवून घ्यायचे, त्यामुळे धागे निघत नाही. खूपच सोपी पद्धत आहे आणि खूप पटकन होणार हे कवर आहे. तुम्ही घरच्या घरी जे आपल्या ओढणी किंवा जुने ब्लाऊज पीस असतील त्यापासून सुद्धा अशा पद्धतीने कवर शिवू शकता. अशाच पद्धतीने मी जुन्या बांगड्यांपासून नवीन गोट सुद्धा तयार केलेले आहेत, ते सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. जुन्या जीन्स पॅन्टपासून पायपुसणी सुद्धा तयार केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपण त्याच्यामध्ये आता पिलो ॲडजस्ट करून खूप छान असा हा कवर तयार केलेला आहे. खूपच पटकन होणारा व खूप सुंदर असा हा कवर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे पहा, अशा पद्धतीने मी येथे कवर शिवून घेतलेला आहे व आपल्या पिलोच्या वरती अशा पद्धतीने खूप छान दिसत आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलात याबद्दल धन्यवाद.